गांधीजी. लेखक पु. ल. देशपांडे. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर पोरबंदर नावाचे एक सुंदर गाव आहे. हल्ली गुजरात राज्यात ज्याला आपण सौराष्ट्र म्हणतो त्याला पूर्वी काठेवाड म्हणत. या काठेवाडात लहान मोठी अशी 300 राज्य होती. त्या राज्यांना संस्थाने म्हणत आणि त्या संस्थानांचे जे राजे होते त्यांना म्हणत संस्थानिक. भारतावर इंग्रजांचे राज्य होते त्यावेळी जिथे जिथे ही संस्थाने होती तो भाग नकाशात पिवळ्या रंगाने दाखवीत आणि इंग्रजांचे राज्य जिथे असे तो भाग लाल रंगाने. खरे तर हे संस्थानिक देखील इंग्रजांच्या हुकमानेच वागायचे, पण आपापल्या संस्थानात त्यांना राजे म्हणून अधिकार होते. ते काही स्वतंत्र नव्हते. त्यांनी राज्य कसे चालवावे हे देखील इंग्लंडच्या बादशहाचा किंवा महाराणीचा भारतातला सर्वात मोठा अधिकारी ठरवायचा. या अधिकाऱ्याला व्हॉइसरॉय ऑफ इंडिया म्हणत. व्हॉइसरॉय ऑफ इंडिया म्हणजे ब्रिटिश बादशहाचा भारतातील मुख्य प्रतिनिधी, जणू प्रतिबादशहाच. काठेवाडात असे कितीतरी संस्थानिक होते. काही काही संस्थानिकांची संस्थाने तर 4-5 खेड्यांइतकी देखील मोठी नव्हती, पण डामडौल मोठा. सौराष्ट्रातले पोरबंदर हे असेच एक संस्थान होते. इथून श्रीकृष्णाची द्वारका नगरी फार दूर नाही. काठेवाड, कच्छ आणि गुजरातच्या इतर गावातल्या हिंदूंची श्रीकृष्णावर खूप भक्ती आहे. हिंदू लोक त्याला विष्णूचा अवतार मानतात, म्हणून कृष्णाची भक्ती करणाऱ्या लोकांना वैष्णव म्हणतात. पोरबंदरात कृष्णाची भक्ती करणारे वैष्णव खूप होते. लहान थोर असा भेद मानू नये, दुसऱ्यांना दुःख होईल असे वागू नये, चोरी करू नये, अशी या वैष्णव पंथाची शिकवण होती. आता वैष्णव पंथाचे सगळेच लोक काही असे वागत होते असे नाही, पण देवाला न आवडेल असे आपण वागता कामा नये असे मानणारेही पुष्कळ लोक होते. गांधीजींचे आजोबा उत्तमचंद गांधी हे नावाप्रमाणेच उत्तम रीतीने वागणारे होते. खरे म्हणजे गांधी घराणे हे दुकानदारी करणाऱ्यांचे, लहान मोठा व्यापार करून जगणाऱ्यांना वैश्य म्हणतात. गांधींचे कुटुंब वैश्य कुटुंब. मूळचे जुनागडमधल्या कुटियाना गावचे. उत्तमचंद गांधी आपल्या अंगातील गुणांमुळे पोरबंदर संस्थानच्या राणासाहेबांचे दिवाण म्हणजे मुख्य प्रधान झाले. त्यांची वागणूक अतिशय सचोटीची होती. ते प्रामाणिक होते, कुणाला न भिणारे होते. पुढे राणासाहेब वारले. त्यांच्या मागून पोरबंदर संस्थानचा कारभार ज्या राजमाता पाहू लागल्या त्यांनी काही क्षुल्लक कारणावरून उत्तमचंदासारख्या सज्जन माणसाचा छळ आरंभला. म्हणून ते पोरबंदर सोडून आपल्या जुनागड संस्थानच्या नवाबाकडे आले. नवाबाने त्यांना आपल्या दरबारात नेमले. पण उत्तमचंदांना म्हणजे गांधीजींच्या आजोबांना पोरबंदर संस्थानच्या राणासाहेबांविषयी फार आदर होता. ते जुनागडच्या नवाबापुढे आले तेव्हा त्यांनी उजव्या हाताने मुजरा न करता डाव्या हाताने केला. हे काय, डाव्या हाताने मुजरा का करता?
नवाब साहेबांनी विचारले. उत्तमचंदांनी नवाब साहेबांना सांगितले, नवाब साहेब, मी आपल्या सेवेला जरी आलो असलो तरी माझा उजवा हात हा पोरबंदरच्या सिंहासनाच्याच मुजऱ्यात गुंतलेला आहे. त्या काळात राजाविषयीच्या निष्ठेच्या या अशा कल्पना होत्या. जुनागडच्या नवाबांना ते उत्तर ऐकून राग तर आला नाहीच, पण त्यांना उत्तमचंदांच्या स्वामीनिष्ठेचे उलट कौतुकच वाटले. त्यांनी पोरबंदरच्या गादीवर नवा राणा येताच उत्तमचंदांना त्या दरबारात पुन्हा पूर्वीसारखी नोकरी आणि मान मरातब मिळवून दिला. उत्तमचंदांच्या मागून करमचंद हे पोरबंदरचे दिवाण झाले. तेही आपल्या वडिलांसारखेच प्रामाणिक आणि कर्तबगार होते. दुर्दैवाने त्यांच्या एकामागून एक अशा 3 बायका वारल्या आणि त्यांनी चौथ्यांदा लग्न केले. त्यांच्या चौथ्या बायकोचे नाव पुतळीबाई. पुतळीबाई ही गांधीजींची आई. 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदरला पुतळीबाईंना पुत्ररत्न झाले. त्याचे नाव त्यांनी मोहनदास असे ठेवले. पुतळीबाई मोहनदासाला प्रेमाने मोहनिया म्हणायची. पुतळीबाईंची देवावर खूप श्रद्धा होती. त्या रोज पूजा करीत, निरनिराळी व्रते करीत. महात्माजींच्या मनावर आपल्या आईच्या या देवभक्तीचा लहानपणी झालेला परिणाम शेवटपर्यंत राहिला. मोठे झाल्यानंतर त्यांनी म्हटले आहे, माझ्यात शुद्ध आचरणाची ओढ उत्पन्न झाली ती माझ्या वडिलांपेक्षाही माझ्या आईमुळे.